संयम म्हणजे कमकुवत असणं नाही आणि शांत बसणं म्हणजे घाबरणं नाही हा धडा शिकवत आज भारताने पाकिस्तानमध्ये घुसून operation sindoor यशस्वी केलं. या ऑपरेशनचा मुख्य उद्देश jaish e mohmmad आणि लष्कर ए तोयबा यासारख्या दहशतवादी संघटनांच्या तळांचा नाश करणं हा होत्या. जवळपास तीस वर्षापासून या संघटना निष्पाप भारतीयांना बळी करत आहेत. आज अखेर त्याचा बदला जो आहे तो भारताने घेतलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या हल्ल्यामधल्या ज्या नऊ ठिकाणं होती त्यामधल्या बहावलपूरचीच निवड का करण्यात आली? पाकिस्तानमध्ये बाराव्या क्रमांकाचं सगळ्यात मोठं शहर आहे bahawalpur. jaish e mohmmad या अतिरेकी संघटनेचं मुख्यालय मानलं जातं. तिथे असलेल्या जामिया मस्जिद सुभान अल्ला प्रांगणावर, ज्याला उस्मानो अली कॅम्पस असं सुद्धा म्हटलं जातं, त्यावरती भारताने थेट हल्ला केला. हा परिसर थोडा थोडका नाहीये, तर जवळपास अठरा एकरांमध्ये पसरलेला आहे. सहाशेंपेक्षा अधिक विद्यार्थ्यांचा मदरसा आहे, एक भव्य मस्जिद आहे, स्विमिंग पूल आहे, घोड्यांचे तबेले आहेत आणि एक व्यायामशाळा सुद्धा आहे. हे मस्जिद आणि संपूर्ण परिसर जो आहे तो अल रहमत ट्रस्टतर्फे चालवला जातो. सुरुवातीला एक अत्यंत साधी रचना होती, पण दोन हजार बारा नंतर हे ठिकाण पूर्णपणे दहशतवादी प्रशिक्षण केंद्र बनलंय. एकोणीसशे अडुसष्टमध्ये बहावलपूरमध्ये जन्मलेल्या मौलाना रजूद अझहरला एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये भारतामध्ये अटक करण्यात आली होती. बघा बरं का इतिहास काय. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये इंडियन एअरलाइन्सच्या विमानाच्या अपहरणानंतर त्याची सुटका करण्यात आली. मग त्याने jaish e mohmmad या संघटनेची स्थापना केली. असं मानलं जातं की दहशतवादी कारवाया सुरू करण्यापूर्वी त्यांनी अफगाणिस्तानमध्ये जाऊन ओसामा बिन लादेन याच्याकडून प्रशिक्षणसुद्धा घेतलं होतं. आता जैश या दहशतवादी संघटनेने काय काय कारवाया केल्यात बघूया. एप्रिल दोन हजारमध्ये श्रीनगरमध्ये पहिला आत्मघातकी हल्ला केला, ज्यामध्ये चार भारतीय सैनिक जे आहेत ते शहीद झाले. त्यानंतर ते थांबले नाही, तर दोन हजार एकमध्ये ऑक्टोबरमध्ये जम्मू काश्मीर विधानसभेमध्ये आत्मघाती हल्ला केला, तीसहून अधिक लोकांचा यामध्ये मृत्यू झाला. त्यानंतर डिसेंबर दोन हजार एकमध्ये संसदेवर हल्ला केला आणि चौदा लोकांचा मृत्यू झाला. जानेवारी दोन हजार सोळामध्ये पठाणकोट एअरबेसवरती हल्ला केला. त्यानंतर सप्टेंबर दोन हजार सोळामध्ये उरी हल्ला केला, ज्यामध्ये एकोणीस भारतीय जवान शहीद झाले आणि त्याच्या प्रत्युत्तरामध्ये आपण सर्जिकल स्ट्राईकसुद्धा केला. त्यानंतर फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये पुलवामा हल्ला केला, चाळीस सी आर पी एफ जवान शहीद झाले आणि भारताने त्यानंतर बालाकोटचा हवाई हल्ला केला, त्या एअर स्ट्राईक केला. आश्चर्य म्हणजे बहावलपूरसारख्या ठिकाणी खरं तर पाकिस्तानच्या लष्कराची एकतीसावी कोरसुद्धा आहे, तर एक गुप्त अणुसंस्थासुद्धा आहे. मात्र असं असताना सुद्धा तिथे दहशतवादी संघटनेचं मुख्यालयसुद्धा आहे. त्यामुळे भारताने तिथे हल्ला केला आहे आणि मुख्य म्हणजे आतमध्ये घुसून एअर स्ट्राईक केला आहे. कोणत्याही चुकीला यापुढे माफी मिळणार नाही असाच संदेश दहशतवादी संघटना आणि पाकिस्तानला देण्याचा प्रयत्न भारताने केला असं म्हटलं तर चुकीचे ठरणार नाही. महत्त्वाचे मुद्दे आणि माहितीसाठी सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.